नमस्कार मित्रांनो, आज आपण बीड शहराच्या इतिहासातील एक खास ठिकाण पाहणार आहोत. हो, तुम्ही बरोबर समजलं, राजुरी वेस. बीड शहराची कहाणी फक्त आधुनिक काळापर्यंत मर्यादित नाही. ह्या शहराच्या प्रत्येक दगडामध्ये इतिहास दडलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया राजुरी वेशीची खास गोष्ट. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बीड शहरातील एक ऐतिहासिक ठिकाण राजुरी वेस. पण त्याआधी चला पाहूया थोडक्यात बीड शहराचा इतिहास. बीड शहराचे नाव एकेकाळी दुर्गावती असे होते. असे सांगतात की हे पांडवाच्या काळात अस्तित्वात होते. नंतर राजा विक्रमादित्याचे बहीण चंपावती राणी यांच्या नावावरून या शहराचे नाव बदलून चंपावती नगर ठेवण्यात आले. बीड हे शहर ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्वाचे होते, कारण यावर चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, बहमनी, मुघल आणि निजामशाही सारख्या अनेक राजवटींनी राज्य केले. प्रत्येक राजवटीचा ठसा या शहरावर दिसतो. मध्ययुगात बीड शहराला स्ट्रॅटेजिक महत्व होते, म्हणूनच एकेकाळी येथे बारा वेशी होत्या, ज्यांनी शहराची सुरक्षा सुनिश्चित केली. आज त्या बारा वेशीमधून फक्त सहा शिल्लक आहेत आणि या शिल्लक वेशीमध्येच आपण पाहणार आहोत आज राजुरी वेस. बीड शहराच्या पश्चिमेकडे राजूर गावाकडे जाणारी ही वेस उभी आहे. ऐतिहासिक दस्तावेज सांगतात की ही वेस सुमारे सोळाशे तीस साली बांधण्यात आली होती. राजुरी वेशीचं नाव सांगतं की ही वेस राजूर गावाकडे जाण्याकरिता बांधली गेली होती. आपण पाहू शकतो की ही वेस किती भव्य आणि मजबूत आहे. हजारो वर्षांनीही तिचा ठसठशीत फ्रेम अजूनही ठाम उभा आहे. हे खरंच आश्चर्यजनक आहे. राजुरी वेशीची आणखी एक खास गोष्ट म्हणजे वेशीच्या आतल्या बाजूला दोन वेगवेगळ्या भाषांमध्ये शिलालेख आहेत. एका बाजूला संस्कृत शिलालेख तर दुसऱ्या बाजूला उर्दू फारसी शिलालेख आहेत. विचार करा, किती सुंदर आहे ना. विविध संस्कृतींचा संगम एका वेशीत दिसतो आणि त्याचा इतिहास सांगतो की बीड शहराला किती महत्व होते. इतक्या वर्षानंतरही शिलालेख वाचण्याजोगे आहेत आणि वेशी इतकी मजबूत आहे की काळाची छाया तिला हळहळीत नाही करू शकली.
इतिहासकारांच्या मते बीड शहरात एकेकाळी बारा वेशी होत्या, पण काळाच्या ओघात फक्त सहा वेशी शिल्लक राहिल्या आहेत आणि या शिल्लक वेशीमध्ये राजुरी वेस एक अत्यंत महत्त्वाची आणि भव्य वेस आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, प्रत्येक वेशीची स्वतःची वेगळी ओळख आहे आणि या वेशीच्या माध्यमातून आपण बीडच्या भूतकाळात अर्थातच इतिहासात डोकावू शकतो. मित्रांनो, जसं प्रत्येक शहराला सुधारणा व नवीन नवीन गोष्टींची गरज असते, तसंच सर्वात महत्त्वाचं शहरासाठी भाग असतो तो म्हणजे शहराचा इतिहास आणि तो जपलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या ह्या सिरीजमध्ये आपण सहाही वेशीचा इतिहास व सहाही वेस पाहणार आहोत. तर तर मित्रांनो, आज आपण पाहिलं राजुरी वेशीचं अद्भुत सौंदर्य, तिचा भव्य इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व. ही फक्त दगडाची रचना नाही, तर या वेशीत बीड शहराची सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळख दडलेली आहे. या शृंखलेत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उर्वरित पाच वेशींचा इतिहास आणि त्यांचे खास वैशिष्ट्य. तर नक्की बघत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, इतक्या वर्षांनी असलेली मजबूत आणि सुंदर वेशी पाहून खरंच अभिमान वाटतो. मित्रांनो, इतिहास जपणे ही आपली जबाबदारी आहे. भेटूयात दुसऱ्या विषयाच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.